नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी एस आर टी शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. गेल्या तीन चार वर्षापासून आपण एस आर टी या तंत्रज्ञानानुसार शेती करत आहोत. या तंत्रज्ञानामध्ये कुठल्याच प्रकारची आंतरमशागत न करता आपल्याला सुरुवातीला चार किंवा साडेचार फुटाचे बेड तयार करून घ्यायचे आहे आणि त्या बेडवर कोणत्या बी पद्धती कोणते बी पिकं आपण जोडवळ पद्धतीने घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला कुठल्याच प्रकारची आंतरमशागत करावं लागत नाही. या वावरात पहिली आपण खरीपात मक्का घेतली होती, ती मक्याची धसंसुद्धा तशीच आहे. आता तण झालेलं आहे, ते तणसुद्धा भरपूर आहे आणि वर मक्काचे कणसं बघा मित्रांनो कसे पडलेले, जबरदस्त. हे बघा मित्रांनो, एका ठिकाणी आपण दोन दोन दाण्याची लागवड केलेली आहे, दोन्ही जण कणीस सारखेच भरलेले. शेंडे मारलेले आहे आपण. आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे, प्रताप काका चिपळूणकर. हे बघा मित्रांनो, जबरदस्त. हे बघा टोकापर्यंत दाणे भरलेले आहे कणसाचे. आतमध्ये सुद्धा मित्रांनो बघा, इकडे सुद्धा मक्का आहे, आतमध्ये असून सुद्धा टोकापर्यंत दाणे भरलेले याचे. बघा, म्हणून येत्या खरीप हंगामामध्ये जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी एस आर टी या तंत्रज्ञानाचा अवलंब केला पाहिजे. बघा मित्रांनो, यामध्ये आपण कुठल्याच प्रकारची आंतरमशागत केलेली नाही. जुने धसंसुद्धा तसेच आहे, तण बी तसेच आहे. आता आपण हे तण मक्याची हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण याला ग्लायफोसेट मारून लगेच उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यासाठी आपण शेत तयार करणार आहे. बघा मित्रांनो, इथं तीन असून सुद्धा तसेच तिन्ही पण कणस सारखेच आहे, एक दोन आणि हे तीन. खाली बघा, ही मक्कावर मक्का आहे मित्रांनो. खरीपात सुद्धा यामध्ये मक्काच होती आणि आता सुद्धा मक्काच आहे. निब्बर झालेली आहे मित्रांनो मक्का आता.
म्हणून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी यासारखी या तंत्रज्ञानाचा अवलंब करून आपल्या खर्चात कशी बचत होईल आणि उत्पादनात कशी वाढ होईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. कारण वाढ शेतीले वाढता खर्च खूप होऊ राहिला आता. बघा, आतमध्ये आलेलो आहे आपण. चला अजून आत जाऊ. बघा कणीस, सारखी कणीस आहे मित्रांनो, जबरदस्त. कुठल्याच प्रकारची आंतरमशागत न करता झिरो टिलेज. हे बघा, आदरणीय गुरुवर्य कृषीरत्न कृषीभूषण चंद्रशेखर दादा भडसावळे यांनी आता नवीन शेतकऱ्यासाठी एक उपक्रम लाभ राबवलेला आहे मित्रांनो, कार्बन क्रेडिट. म्हणून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी आपल्याला जिथं शक्य होईल तिथं शेती शाळेला व्हिजिट करून एस आर टीचं प्रशिक्षण घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. म्हणून ज्या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊन आपण एस आर टीचं प्रशिक्षण घेऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो. मका आवडली असेल असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपले व्ह्यूज जवळपास ऐंशी नव्वद हजार झालेले मित्रांनो, पण सबस्क्राईब कोणी करत नाही. सबस्क्राईब वाढले नाही वाढले तर माणसाला व्हिडिओ बनवायचं बी उल्हास येत नाही मित्रांनो. हे बघा, असा प्लॉट आहे आपला. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.